Hello, hi, good morning. तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहे गावी आणि इथं आम्ही बनवतोय चुलीवर खिचडी. तर ही आहे मयुरी. मयुरी बनवत होती खिचडी आणि खिचडीत तर इतके पदार्थ टाकले होते ना, असं वाटतच नव्हतं ही खिचडी. ते होता तिनं पुलाव केलेला आणि पुलावमध्ये सर्व वांगे, बटाटे, कांदे, कांद्याची पात, वाटाणे काय काय टाकलं होतं ते तिलाच माहिती. पण खिचडी एक नंबर झाली होती. तिला माहिती आहे मला खूप खिचडी आवडती म्हणून. तर ती मग मी घरी जर गेले ना, ती बनवत राहते, ताई आपण खिचडी बनवू म्हणून. असं मस्त छान खिचडी बनवते ती. आणि मग ते मसाला पण आहे ना मस्त पाणी टाकून टाकून परतवत होती. आणि त्याच्यात तिनं म्हणजे गाजर, वालाच्या शेंगा काय नसल टाकलं ते विचारा तुम्ही. तो म्हणजे व्हेज पुलाव आम्ही बनवलेला होता, गावठी पद्धतीने बनवलेला पुलाव. तर हे बघा, असा आम्ही बनवलेला होता. आम्ही नाही, फक्त तिने, मी फक्त व्हिडिओज काढत होते बरं का. तर गॅस संपलेला नव्हता आमचा, पण आम्ही बनवत होतो वाटतं चुलीवर, का गॅस संपला होता हे मला आता आठवत नाही, कारण हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे. हा संक्रांतीचा व्हिडिओ आहे, तो मोबाईलमध्ये होता म्हणून मी टाकत आहे. तर बघा, खूप छान खिचडी झालेली होती. असंच तिने बटाटे, वाटाणे, शिमला, वालाच्या शेंगा, कांद्याची पात, अजून गाजर, वांगे एवढं सारं तिनं त्या खिचडीमध्ये टाकलेलं होतं. ती चुलीवरची खिचडी तुम्हीच सांगा कशी झालेली असेल. एक इमॅजिन करा फक्त. या खायला, ज्याला आवडत असेल त्याने नक्की आमच्या घरी या एकदा. मला तर बघता बघता <laughs> सोडायला पाणी येतंय. मयुरी खूप छान स्वयंपाक करते खरंच, एक नंबर येते स्वयंपाकात. डाळबट्ट्या पण छान बनवती. आपण आता पुढे गेलो ना तेव्हा डाळबट्ट्याचाच व्हिडिओ बनवू. मग आता तिने तांदूळ टाकले, नंतर डाळ टाकली का नाही काय माहिती त्या खिचडीमध्ये, पण खिचडी खूप छान झाली होती. तांदूळ टाकले, डाळ टाकली, मग मस्त अजून त्याला परतून दिलं, मग पाणी टाकलं. हा आमचा होता रेशन तांदूळापासून बनलेला पुलाव गावठी पद्धतीमध्ये. तांदूळ पण हे रेशनचे तांदूळ म्हणता याला. त्या तांदळाची खिचडी आहे, खूप छान खिचडी होती त्या तांदूळाची.
हा व्हिडिओ ना मी खूप दिवसापासून काढलेला होता, पण मी पोस्ट केलेला नव्हता. तर आता मी रात्री त्याला व्हॉइस ओव्हर करते. तर माझा आदू माझ्याजवळ झोपलेला आहे. घोरण्याचा आवाज येत असेल तर तो इग्नोर करा. आणि आता खिचडीत टाकलं. आता खिचडीत पाणी टाकून मस्त खिचडीचं म्हणजे कुकरचं झाकण लावायचं आणि खिचडी खाण्यासाठी मग तयार होईल. तर हे बघा, आता कुकरला झाकण लावून देती मयुरी, पण तो व्हिडिओ आलाच नाही आहे. मग इथं माझी मम्मी ना टरबूज कापत होती, कारण उन्हाळा होता ना त्यावेळेचा हा व्हिडिओ बरं का. आताशी आठवलं का बरं टरबूज आणलेलं होतं त्या दिवशी. तर मग मस्त टरबूज खाऊन मग अशी झाली आमची खिचडी. एक नंबर झाली होती खिचडी मस्त. मयुरीनं मग माझं ताट बनवलं, मग मी ती खिचडी खाऊन बघितली. खिचडी बघून कोणाच्या तोंडाला पाणी येतंय नक्की सांगा आणि त्यांनी आमच्या घरी खिचडी खायला नक्की या. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक फॉलो करा आणि खिचडी खायला नक्की सर्वांनी या. कुकर बघा किती काळं झालेला आहे, पण आम्ही कुकर काळं झालं होतं म्हणून त्याला निरमा लावलेला होता म्हणून ते घासायला काही प्रॉब्लेम नाही. ही मयुरी आता सर्वांना ताटं करून देत होती आणि असं तिनं माझं ताट सजवलं. ही आहे बाजरीची खारोडी आणि पापड, टॅमॅटो, काय म्हणतात काकडी.